नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप नेते मोहन व्हनखंडे सरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून मोठा राजकीय भूकंप केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून व्हनखंडे सर हेच उमेदवार असतील हे आता जवळपास निश्चित झाले आहे. त्यामुळे व्हनखंडे सरांना बळ देऊन माजी पालकमंत्री जयंत पाटील हे आजी पालकमंत्र्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार अशी चर्चा राजकीय वर्तुळातून सुरू आहे. मिरज मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मात्र याच मतदारसंघात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी विजयाची हॅट्रिक करून याला भाजपचा बालेकिल्ला बनवला आहे. गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपापले उमेदवार उभे करून पालकमंत्री खाडे यांचा पाडाव करण्याचा प्रयत्न केला, पण त्यास म्हणावे असे यश आले नाही. कारण खाडे साहेबांच्या तोडीस तोड असा उमेदवार दोन्ही पक्षाकडे नव्हता. खरं तर दोन हजार चोवीस सालाची निवडणूक ही पुढील दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून लढवली जाणार आहे. सध्या राखीव असणारा हा मतदारसंघ दोन हजार एकोणतीसमध्ये ओपन होणार असल्याने राष्ट्रवादीने या मतदारसंघातील पालकमंत्री खाडेंचे प्राबल्य कमी करण्यासाठी त्यांचेच एका काळचे स्वीय सहाय्यक मोहन व्हनखंडे यांना महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेसमध्ये घेऊन काटाकाटानेच काढण्याची नवी खेळी केली आहे. कारण व्हनखंडे सरांना पालकमंत्री खाडे यांच्या तिन्ही निवडणुकीत यंत्रणा कशी हलवायची याचा गाढा अभ्यास आहे. यंदाच्या निवडणुकीत याचा फटका हा पालकमंत्र्यांना नक्कीच बसणार आहे हे सांगण्यासाठी कुण्या ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळे मिरज मतदारसंघ हा काँग्रेसकडे असल्याने व्हनखंडे सरांना काँग्रेसमध्ये घेऊन महाविकास आघाडीचा चेहरा करण्याची जयंत नीतीही आखली गेल्याचे दिसून येते. सध्या असलेले भाजपविरोधी वातावरण, काँग्रेस राष्ट्रवादीला आलेले अच्छे दिन याचा पुरेपूर फायदा उठवण्याची शक्कल महाविकास आघाडीकडून लढवली जात आहे. त्यामुळे व्हनखंडे सरांना बळ देऊन पालकमंत्री सुरेश खाडे यांचा पाडाव करायचा आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या विचारांचा पारंपरिक मतदारसंघ भाजपकडून हिसकावून घ्यायचा रणनीती आखण्यात आला आहे. ही रणनीती यशस्वी करण्यासाठी भविष्यात पालकमंत्री खाडे यांच्या विरोधातील भाजपमधील ही अनेक बडे नेते कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीकडून साथ घातली जाणार आहे. खरं तर जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्यासारखा अनेकांचा छुपा पाठिंबा हा व्हनखंडे सरांना आल्याने दोन हजार चोवीसला मिरज मतदारसंघात परिवर्तन होणार असं पोषक वातावरण पसरले आहे.
एकंदर दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसचे संभाव्य उमेदवार मोहन व्हनखंडे यांना विजयी करून दोन हजार एकोणतीसमध्ये या मतदारसंघावर दावा करून येथून मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांना आमदार करण्याची जयंत नीती राष्ट्रवादीने आखली असून त्याचमुळे व्हनखंडे सरांना बळ देऊन माजी पालकमंत्री आजी पालकमंत्र्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचे उघड उघड बोलले जात आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.